नमस्कार. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना मराठवाडा मुक्ती संग्रामाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आजचा दिवस अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. मराठवाडा निजामाच्या तावडीतून मुक्त करून हा महाराष्ट्रात सामील झाला आणि याच्यामध्ये करण्यामध्ये ज्या स्वातंत्र्य सैनिकांचं योगदान मोठं आहे, त्यांनी केलेले कष्ट, पत्करलं हुतात्मा आणि त्याचबरोबर या संग्रामामध्ये आजही हयात असलेल्या त्या सर्व लढवय्या सैनिकांना मी मनपूर्वक या ठिकाणी अभिवादन करतो आणि त्यांना या ठिकाणी त्यांच्या शौर्याबद्दल त्यांचे आभार मानतो, अभिवादन करतो. मित्रो, आजचा एक दुग्ध शर्करा योग आहे. आज आपल्या देशाचे यशस्वी पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचाही आज वाढदिवस आहे, 75वा वाढदिवस आहे आणि आपल्या सर्वांच्या वतीने, महाराष्ट्रातल्या जनतेच्या वतीने मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.